नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे आजची मोठी अपडेट. मार्च दोन हजार पंचवीस चे वेतन बाबत अखेर तारीख निश्चित आली, दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी माहे मार्च वेतन संदर्भात आली नवीन बातमी. भविष्य निर्वाह निधी पथकाकडून धोरण निश्चित. माहे मार्च वेतन बाबतीत दिनांक निश्चित झाली. चला तर पाहूया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. माहे मार्च दोन हजार पंचवीस चे वेतन देयक संदर्भातील महत्त्वपूर्ण सूचना आणि अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक परिपत्रक दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस नुसार माहे मार्च दोन हजार पंचवीस चे वेतन देयक संदर्भातील काही महत्त्वपूर्ण सूचना अधीक्षक प्राथमिक विभाग मार्फत वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक पुणे यांच्या मार्फत दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आल्या आहेत. सदर परिपत्रकानुसार मुख्याध्यापक सर्व अशासकीय, खाजगी, अनुदानित आणि अंशतः अनुदानित प्राथमिक शाळा पुणे जिल्हा यांच्या प्रती सादर करण्यात आले आहेत. यामध्ये माहे मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचे ऑनलाईन वेतन देयकाची हार्ड कॉपी कार्यालयात सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. देयकाच्या संदर्भातील वेतन पथकाकडून काही सूचना केलेल्या आहेत, त्या सूचना आपण पाहूया. वेतन देयकाच्या संदर्भातील महत्त्वाच्या सूचना. एक, मुख्याध्यापक यांनी आपल्या पदाची मान्यता असेल आणि आपल्याकडे पगार पत्रकावर सही करण्याचे अधिकार असेल तरच मार्च दोन हजार पंचवीस चे वेतन देयके फॉरवर्ड करावे असे नमूद करण्यात आले आहे. दोन, तसेच शालार्थ प्रणाली अंतर्गत इतर कोणत्याही प्रकारचे बदल करावयाचे असल्यास त्या संदर्भातील प्रथम लेखी पत्रव्यवहार योग्य कागदपत्रासह सदर कार्यालयात सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या कार्यालयाच्या परवानगीशिवाय नंतर सदर बदल करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.
शालार्थ मेल व दूर दूरध्वनी संदेश यावर यापुढे कोणत्याही प्रकारची माहिती देण्यात येणार नसल्याचे नमूद करण्यात आले. तसेच चार सर्व शाळातील मुख्याध्यापक यांनी ऑनलाईन शालार्थ प्रणालीमध्ये अचूक बिल तयार करून संबंधित देयक हे वेळेत सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. पाच वेळापत्रकाप्रमाणे स्वीकारले जातील, त्याकरिता स्वतः मुख्याध्यापक किंवा लिपिक यांनी उपस्थित राहण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच शाळांनी आपल्या लेटर हेडवर किंवा लेटर पॅडवर मंजूर पद, रिक्त पदनाम निहाय संपूर्ण माहिती सविस्तर उपलब्ध करून कार्यालयास द्यावी असे स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे. आणि अशा प्रकारच्या वेतन पथकाकडून प्रत्येक जिल्ह्यामध्ये सूचना देण्यात आल्या आहे. म्हणून प्रत्येक जिल्ह्यातील मुख्याध्यापक यांनी याची नोंद घ्यावी आणि या सूचनाचे पालन करून आपले वेतन आपले बिल हे वेतन व भविष्य निर्वाह पथक यांच्याकडे देणार देण्याकरिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.